नमस्कार, PAM'S RECIPESमध्ये आपलं स्वागत आहे. अळूच्या वड्यांचा मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आज मी तुम्हाला अळूच्या वड्यांचं अळूचीच वडी कशी करायची सोप्या पद्धतीत, कारण प्रत्येकालाच ती पीठ लावून किंवा एक एक वडी अशी आपल्याला ती लावता येत नाही, तर आपल्याला झटपट आणि सोप्या पद्धतीत अगदी सहज मुलांना मुलींना कोणालाही जमेल ती. मी हे पानं घेतले स्वच्छ माझ्या गार्डनमधले मस्त आले होते, अगदी ऑर्गॅनिक पद्धतीचे असे मस्त पानं धुवून स्वच्छ घेतलेले आहेत. ते बारीक चिरून घ्यायचे. त्यासाठी पुदिना पावडर, जिरं पावडर, तीळ, चिंच भिजवली थोडीशी, त्यानंतर चाट मसाला आणि आपल्या घरातले सर्व असे मस्त असे तुमच्या घरात जे असतील ते सगळे मसाले आपण हे बारीक चिरून घेऊया आणि नंतर मग आपण पीठ भिजूया. बारीक आता पानं चिरून घेतलेली आहे, त्यामध्ये घालायचे आपल्याला हे सर्व पुदिना, जिरं, तीळ, चाट मसाला, हे चिंचेचा कोळ आहे तो, चिंच नसलं तर तुम्ही लिंबू घालू शकतात किंवा कोकमही घालू शकतात. त्यानंतर बाजरीचं पीठ, त्याने छान कुरकुरीत होतात. तांदळाचं पीठ नसलं तर ऑप्शनल आहे. त्यानंतर चण्याच्या डाळीचं पीठ, चवीपुरता मीठ थोडं कमी घालायचं आहे कारण आपण चिंच घातली, चिंचेला मीठ असतं. त्यानंतर लाल मिरची पावडर, हळद, धना पावडर. आधी आपण चिंचेचं पाणी टाकलं आहे त्यामुळे त्याला थोडंसं भिजवून घेऊया आणि आपल्याला कडकसर असा गोळा करून घ्यायचा आहे. डाळीचं पीठ आपण लागता लागता नंतरही टाकू शकतो की आपल्याला कमी वाटत असेल तर. हे पहा, असा कडक गोळा भिजवायचा आहे आणि नंतर थोडं हाताला तेल लावायचं आहे आणि आपण ज्याप्रमाणे वडी करतो अळूची त्याप्रमाणे त्याला गोल गोल असं करायचं आहे. म्हणजे वाफवल्यानंतर आपल्याला गोल गोल त्याच्या छान अशा वड्या पाडता येतात. तेल लावल्यामुळे ते आपल्या भांड्याला चिटकत नाही. आणि आता हे आपण गॅसवर ठेवायचं आहे. वाफवायला पाणी ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ते असं गॅसवर ठेवलेलं आहे. याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि पाच ते सात मिनटं छान वाफ घ्यायची आहे. आता ह्या वाफवल्यानंतर आपल्याला छान अशा वाफवल्या की थोडं थंड करायचे आहे. थंड केल्यानंतर आपल्याला असे छान असे स्लाईस पाडून तुम्ही शॅलो फ्राय करा किंवा तुम्ही त्याचे डीप फ्राय केले तरीसुद्धा चालतील. अगदी झटपट अशा अळूच्या वड्या सोप्या पद्धतीमध्ये छान येतात. तुम्ही सारमध्ये टाकून खाऊ शकतात किंवा कोरड्या खाऊ शकतात. आता मी वाफवायला ठेवलेले आहेत, नंतर मी फ्राय करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.